आजच्या परिपाठा अंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे शीतल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शीतल राज राठोड. मी इयत्ता सहावी शिकते. काल मी ग्रंथालयातून हे पुस्तक नेले. या पुस्तकाचे नाव आहे राणी. या पुस्तकात एक रमा नावाची मुलगी असते आणि त्याची बहीण राणी असते. एके दिवशी रमा आंघोळ करत होती आणि तिचं बघून त्याची बहीण पण राणी पण आंघोळ करू लागली. मग ती त्यानं रमाने छानसा एक ड्रेस घातलं फुलाचं. मग राणीने पण त्याचं बघून एक छानसा ड्रेस घातलं. नंतर रमा केस विंचरली आणि त्याची बहीण पण केस विंचरली. नंतर रमा शाळेत जाऊ लागली आणि त्याचं बघून राणी पण शाळेत जाऊ लागली. त्याची रमाची आई राणीची आई म्हणाली, राणी तू आता छोटी आहेस, तू जाऊ नको शाळेत. मग रमा रुसली आणि घरीच बसली. नंतर मग मला या पुस्तकातून कळलं की आपण आपल्या मोठी बहिणीतून शाळेतल्या, घरातल्या आणि इतर पण गोष्टी शिकायला हवी. आपली ताई आपल्याला कोणत्याही वेगळ्या विषयाकडे जाऊ देत नाही आणि कोणती वेगळी गोष्ट शिकू देत नाही. धन्यवाद.